Hi friends, welcome to my channel. आज वर्षातली पहिले अंगारकी संकष्टी होती, तर त्याचा उपवास होता. तर त्याच्यामुळेच ना आम्ही ऑफिसमध्ये गेल्यानंतर ना दुपारी लंचला चला बोलली माझी फ्रेंड आणि मी ज्यूस प्यायला गेलो होतो. तर तिथे थोडासा कॉकटेल वगैरे पिलं आम्ही दोघींनी. कॉकटेल पिलं, ऑफिसला गेलो, ऑफिस वर्क झालं. त्याच्यानंतर संध्याकाळी ऑफिसमधून डेलीच्या टायमाला मी सुटली, घरी आली. घरी येऊन ना मग मला मंदिरात जायचं होतं, कारण मंदिरातून आल्यानंतर ना मला जेवण करायचं होतं. मग मी आधी ऑफिसमधून आल्या आल्या ना गणपतीच्या मंदिरात जाऊन आले. तर गणपतीच्या मंदिरात गेल्या गेल्या इकडे पहिला मी आधी पाय धुतले. पाय धुवून झाले. पाय धुवून झाल्यानंतर लगेच वरती दर्शन घेतलं. आमच्या इथे मंदिरात जास्त गर्दी नसते, कारण खूप सारे तीन चार मंदिरं तर सगळीकडे असल्यामुळे ह्या मंदिरात पण कुठल्याच मंदिरात गर्दी भेटत नाही जास्त. तर नाही त्या मंदिरात गेलो, पाया पडत होतो. मी होती, नील आणि शर्विल, आम्ही असे तिघंजणं गेलो होतो बाईकवरून. पाया पड. मंदिरातून घरी आल्यानंतर लगेच मी जेवणाला सुरुवात केली. जेवणाला सुरुवात केली तोपर्यंत ना आता वोटिंग आलं. तर वोट आमच्या इथल्या ज्या एक घुगे मॅडम आहेत त्या उभ्या राहिल्या, तर त्या येणार होत्या, तर त्यांची आरती करायच्या मला मंडळात बोलवलेलं होतं, तर तिकडे पण जायचं होतं. मग मी फटाफट आधी जेवण करून घेतलं. जेवण करून झाल्यानंतर ते लोकं तर त्यांची आरती करायची होती आणि इथे फटाकडा वगैरे हे लोकं सगळे फोडणार होते मंडळवाले. मग मी फटाफट जेवण आवरून घेतलं आणि मग मी तिथं रेडी होऊन तिकडे गेले होते.
जेवण तर करून गेली होती, पण मी अंगारकी संकष्टी तर मोदक तर पाहिजेतच. मग तेच मस्त तयारी केलेली होती. मग मी आणि माझ्या आईने मोदक करायला घेतले होते, कारण ना माझ्या मम्मीचा म्हणजे काकीचा पण बड्डे होता, तर ते बड्डेची पण तयारी करायची होती. मग फ कारण ऑलरेडी खूप लेट झाला होता. मग पटापट मोदक करून घेतले. मोदक करून झाल्यानंतर ना लगेच सगळ्यांनी केक कापायला घेतलं होतं. तर हे बघा, मम्मीच्या आम्ही ओवाळून घेतला. आम्ही घरातल्या घरातच केक कापला सगळ्यांनी मिळून.
हो, ते टीव्हीचं चेंज करा ना थोडा वेळ. जेम्स थांब, देणार तुझी प्लेट आणतो.
आणि अनन्या नाही आले.
हा पुढे नील आहे.
अरे हा इथे समोरच आहे अनन्या.
आणि त्या हिला बोलायला गेली की तिकडं.
सुनीताचा आला.
देणार कापू तर दे पहिले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mummy. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear mummy. Happy birthday to you.
गेलं मी हातात.
केक कापून झाल्यानंतर ना जेम्स बघा कधी केकची वाट बघत होता, नुसतं त्याला केक कधी खाईन असं झालं होतं. त्याला पहिलं केक कापल्याबरोबर त्याला आधी द्यायला लागतो, नंतर मग तो असा सतवत राहतो. केक कापून झाल्यानंतर आम्ही केक वगैरे भरवला मम्मीला, सगळ्यांनी केक वगैरे खाल्ला आणि मग नंतर लगेच देवाला नैवेद्य अर्पण केला आणि ने देवाला नैवेद्य अर्पण केल्यावरती आम्ही पण जेवून घेतलं, कारण खूप लेट झालेला. तर तुम्हाला ना हा व्लॉग कसा वाटला ना नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे.